नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjali activity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना.
आणि गेली इकडे मागे.
तर हे बघा, आज मी रोडनं गाडी चालवायला शिकत आहे. तर ओम आणि त्याचे बाबा येत आहेत मागून गाडी घेऊन आणि मला आज एकटीला स्कूटी चालवायला सांगितली आहे.
मस्त चालवते, चालवून पाहिजे.
तर आता मी थोडासा प्रयत्न करीत आहे एकटी बसून चालवायचा.
आता माझ्या इकडे दोन तीन तीन तीन.
तर आजपर्यंत मी ओमला पाठीमागे घेऊनच स्कूटी चालवायला शिकली, पण आज म ओम म्हणत होता की एकटीच चालव, मी तू तू एकटीच चालव, मागच्या गाड्या पण बघ आणि समोर पण गाडी चालव, मी काहीच सांगणार नाही तुला. तर हे बघा, इथे मा मी दुसऱ्या साईडला गेली होती. तर अजून एवढी ट्रेन झाली नाही आहे गाडी चालवायला, थोडीफार येते.
एकसारखी. बाबा.
हो. हा, कधी आहे? बरं बरं बरं. येतो ना, येतो ना, काही वांधा नाही. तसं मी म्हणजे हा आठवे दिवस म्हणजे जाऊ मी. काही आठवे दिवस
तर इथे शाळेपर्यंत मी गाडी चालवत नेली आहे आणि शाळेपासून रोड खांडेल आहे, म्हणजे दोन्ही साईडनं रोडचं काम चालू आहे, तर ते खांडून ठेवलेले आहेत, म्हणजे असे उकरून ठेवलेलं आहे.
काही वांधा नाही.
तर तिथून थोडा थोडीशी भीती वाटत होती, तर मग तिथे मी थोडा वेळ थांबली, कारण समोरून पण एक गाडी येत होती आणि एकदम एकटीनंच चालवायला थोडी भीतीच वाटते. तर मी थोडी इथे थांबली, कारण की समोर रोड खांडून ठेवलेला आहे पूर्ण
दहा हजार बोलतो मागून.
मला
आणि थोडासाच रोड आहे, त्यामुळं त्या रोडवरून येणाऱ्या पण गाड्या बघाव्या लागतात आणि जाणाऱ्या पण बघाव्या लागतात.
हो बे.
तर हे बघा, मागून अजून एक गाडी आलती, तर मग थोडीशी भीतीच वाटते आणि मग मी गाडी थांबून घेते.
पडली. बसून देते मी, सरळ राहते.
बजे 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 खाई ना पाय वतर घेते.
तर ते पण ओळखीचेच होते समोरचे, ते पण सांगत होते काही घाबरू नकोस असं सांगत होते ते, आरामात चालवा गाडी, कारण की यांचे मित्रच होते मला वाटते.
हा, नाही नाही, पाय वतर घेतो ते. नवीन आत्ता दुसरा दिवस आता, दुसरा दिवस झाला आता. हे हे करता करता मग
ते गप्पा गोष्टी करत ते येऊन राहिले होते.
कसं आहे, आता दुकान झाली आता.
तर हे बघा, आता मी रोड रिकामा असला की मी
गाड्या चलते तिथे.
व्यवस्थित गाडी चालवते, पण मागून पुढून एखादी गाडी आली की मग थोडीशी भीती वाटते, कारण की रोड लहान आहे आणि इकडे तिकडे बॅलेन्स गेला तर हा रोड अशा तऱ्हेने उकरून ठेवेल आहे.
आता दुकान झाली ते म्हणलं लोक चल एकटीनं मग वाढला वाढला वाढते.
तर थोडं आरामात गाडी चालवली ते बरं, कारण की
अरे पुढची बाय
चाललंय चाललंय काही नाही.
ह्या रोडवर जर पडलं तर
घे रेस वाढव म्हणा अशी रेस तर वाढ.
बस.
रेस पाडो रे.
म्हणून मी थोडी भीत भीतच ह्या रोडनं गाडी चालवते.
आणि पाय वदर गेले आता.
पण हायवेनं मात्र मग मी वरती पाय ठेवून आरामात गाडी चालवते, कारण की हायवेने कोणचा गड्डा
पाय वदर गेला पाय.
पाय वदर घेत नाही, एक तर रेसही वाढवत नाही.
नसतो ना कोण येणारे जाणारे, खूप मोठा रस्ता असतो, तर काही टेन्शन नसते. पण ह्या रोडनं थोडी मला भीतीच वाटते चालवायला. आणि हा रोड एक मस्त आहे कलापर्यंत, खूप छान ह्या रोडनं चालवल्या जाते गाडी, कारण की इकडे उकरून ठेवलेला नाही आहे.
चला ते पुढे.
पाय गेला वदर ते पाय गेला वदर.
तर इथून
होय.
कल आहे समोर धरणापर्यंत,
पाय गेला वदर.
आणि रेस वाढवत जाय जराशी.
नाही, रेस नको वाढू जास्त पाय घे वदर फक्त तुझे.
खूप छान रस्ता आहे. तर इथून तिथपर्यंत आरामात गाडी चालवते मी.
घे पाय वदर.
हायवेनच घेते ते वदरे पाय.
तर आता थोडं वेळ थोड्याच अंतरावर कल आहे आणि त्या कलावर ना खूप मोठा गड्डा आहे दोन्ही साईडनं, तर गाडी कुठून काढा तेच समजत नाही. तर आज म्हटलं मी एकटी काढूनच बघते. तर मी काढण्याचा प्रयत्न केल्या केल्या आहे तिथं आणि मी काढली. थोडीशी भीती वाटत होती, पण मी काढलीच तिथून गाडी. ओम म्हणत होता की मी काढून देतो, पण मी म्हटलं की नाही, मीच काढतो, थोडा वेळ वेळ लागेल पण गाडी ही मीच काढतो तिथून. कारण की अगोदरल्या दिवशी मी त्या कलावरून काढण्याचा
चला जाऊ दे.
चला.
प्रयत्न केला आणि आम्ही दोघं पण त्या तिथेच तिथे पडलो होतो. तर त्याला भीती वाटत होती की आज आई एकटीच आहे तर आजही पडीन, पण मी म्हटलं नाही, मी आरामात काढते. तर बघा मी इथून कशा तऱ्हेनं काढली आहे.
बाबा
हा काहीच नाही, काल तो काल आमची
तर खूप मोठा दोन्ही साईडनं गड्डा आहे,
हा शाय नाही
काय ना.
इकडल्या साईडनं पण आणि तिकडल्या साईडनं पण.
काढ ना आता. पुढून गाडी आली.
गाडी कुठून काढा तेच कळत नाही. आणि जो समोर गड्डा दिसत आहे ना, त्यातून मी काल आम्ही दोघं पण पडलो होतो.
आम्ही त्यात
काढण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातच जाऊन रेस वाढली आणि पडली.
समोर चला
पण आज म्हटलं मी काढते आरामात. थोडा वेळ थांबली, गाड्या जाऊ दिल्या.
बस बस बस.
आणि नंतर आरामात आरामात इथून गाडी काढत आहे मी. एकदम गाडी नाही जमत ना पहिल्यांदा, थोडंसं भीतीच वाटते.
येऊ दे, काहीच नाही, आरामशीर घे.
तर हे बघा, थोडे थोडी थोडे,
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, काहीच नाही.
कारण की दोन्ही साईडनं गड्डे आहेत आणि पाय पण पुरत नाही.
म्हणून ट्रक आला पुढून, आण लवकर.
ये ना पुढून ट्रक आला, लवकर ये.
इकडचा पाय पुरवला तर तिकडून तोल जाते आणि तिकडचा पुरवला तर इकडून तोल जाते.
ये लवकर. रेस वाढ जाशी, रेस वाढव.
पण काढलीच मी तिथून.
थांब ती पुढे, थांब पुढे.
आणि समोरून ट्रक येत होता, तर तिथं थांबवून घेतली गाडी.
तुम्ही.
आणि नंतर मग रोड बेकार आहे, खूप गड्डे आहे. त्या कलापर्यंतच रोड चांगला आहे आणि इकडे समोर पन्नासपर्यंत रोड खूपच बेकार आहे. तर मग तिथून मी ओमला घेतले मागे बसून आणि आरामात येत आहे. तर तर इकडचा रस्ता ना खूपच बेकार आहे, गाडी एकदम अशी उसळतेच. म्हणून मग मी ओमला मागं बसून घेतलं. मी म्हटलं मला एकटीला भीती वाटते, तर त्याला मागं बसून घेतलं. तर आणि हा आहे आता पणस ते अकोट हायवे. आणि ह्या हायवेनं तर काही टेन्शनच नाही, कारण की एक साईड पकडली की आपल्या कुठं गड्डा येत नाही आणि कुठंचा काहीच येत नाही. मस्त आरामात आपली गाडी चालवल्या जाते. आणि पाय पण हायवेने मी वरती घेतलेले आहेत. आणि इथे ह्या एक फाटा दिसला, तर मी म्हटलं हायवेने गाड्या ट्रक येतात, तर ह्या रो हे गाव आहे म्हटलं आपण ह्या गावातच जाऊ. तर ओम आणि मी ह्या गावात चाललेलो आहोत. रोड पण चांगला होता. तर म्हटलं आता अकोटला जाण्यापेक्षा आपण ह्या गावामधूनच एक चक्कर मारून येऊ.